नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची वेगळी आणि ठळक बातमी. शेतात रमलाई चिमुकला छोटा शेतकरी. मंडळी, हा आहे चिमुकला देवांश. सायली आणि निलेश सपकाळ यांचा 3.5 वर्षाचा मुलगा. सध्या तो ज्युनियर KGमध्ये शिकतोय. सपकाळ परिवाराला वाईमध्ये शेतजमीन नाही. या चिमुकल्या देवांशला शेती आणि जनावरांची प्रचंड आवड आहे. म्हणून तो आपल्या आजोळी मंदूर, तालुका पाटण या ठिकाणी आपल्या आजी आजोबा यांच्याकडे नेहमी येतो. मंदूरला आल्यावर तो शेतात जाण्यासाठी आजी आजोबांकडे हट्ट करतो. आजी आजोबा देखील त्याला शेतात नेतात. त्यामुळे शाळेला सुट्टी लागली रे लागली की तो आजोळी यासाठी नेहमी आग्रह धरतो. शेतीपासून शहरात दूर जाणाऱ्या आजच्या युवा पिढीने शेती करायलाच हवी आणि प्राणीमात्र्यावर प्रेम देखील करायला हवे, असा संदेश तर देवांश देत नसेल ना? स्पंदन एक्सप्रेससाठी संपादक संदीप डाकवेसह प्रतिनिधी सुनील पवार, कुटरे.